नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये चौरस फोन करतो आणि म्हणतो, अक्षरा तुझी प्ले ग्रुपची मागणी केली ती खूप छान आहे, मला नाही आयडिया सुचली, पण हे बघ अक्षरा, ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय अजिबात घरी येऊ नको. अक्षरा म्हणते, हो बाबा. तर तुम्हाला कळलं नाही तुझ्या डोक्यामध्ये ही आयडिया आली कशी? अक्षरा म्हणते, बाबा मी तुम्हाला पहिलेच म्हणले ना तुमचं प्रमोशन होणार आहे, त्यामुळे ही आयडिया आली. चारुस म्हणतो, हो तुला खूप दिवसापासून काहीतरी सांगायचं आहे, पण मला माहिती आहे वेळ आल्याशिवाय तू काय सांगणार नाही. बरं मला असं वाटतं मी भुवनेश्वरीशी आता बोलावं. ती म्हणते, हो. तो म्हणतो, आजच बोलून टाकतो. आजीला अधिपतीचं बोलणं आठवत असतं. आईसाहेबांनी मास्तरीबाईच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या ना तर लवकरच आईसाहेबांचं लग्न होणार आणि मास्तरीबाई घरी येणार. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, आत्ते तुला वाटत नाही का ताईने जरा घाई केली? आजी म्हणते, कसली घाई? ती म्हणते, अगं ताईने त्या मास्तरणीच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या. मी म्हणते काय गरज होती, थांबली असती तर आपोआप घरी आली असती. मला वाटतं ताईने जरा चूकच केली. आजी म्हणते, हे बघ शाळेची मागणी पूर्ण केली नसती ना तर सुनबाई कवाच घरला आली नसती. दुर्गी म्हणते, अशी कशी आली नसती आणि काय गरज आहे तिला घरी आणायची? हे बघ आत्ते, मला काय पटलं नाही, मला वाटतं ताई ह्यावेळेस चुकली, मास्तरणीने तिला बरोबर अडकवलं. आजी म्हणते, नाही सुनबाई लई हुशार आहे, ती अगदी मुद्देसूद आणि सरळ सरळ बोलणार, तिच्या मनात काय बी नाही. आणि तुला काय वाटतं भुईने नकार देऊन तिचं लग्न कॅन्सल करायचं? शाळा महत्त्वाची की भुईचं लग्न? तुला नाही वाटत का भुईचं लग्न व्हावं? दुर्गी म्हणते, तसं नाही गाते, ताईने शाळेवरचा हक्क सोडायला नगं होता. आता आजी एकदम म्हणायला लागते, उठ उठ, डोक्यावरून निघून जा. आता दुर्गी घाबरते आणि पटकन उभा राहते आणि म्हणते, आत्ते काय झालं? आजी म्हणते, एकदा सांगितलं ना आमच्या दुर्गीच्या डोक्यावरून जा. दुर्गी डोकं झटकत म्हणते, काय माझ्या डोक्यावर? आजी म्हणते, संशयाचं भूत, आणि मोठ्याने हसायला लागते. दुर्गी म्हणते, आत्ते तू पण ना. आणि भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, ताई तू का केलं असं? भुवी म्हणते, आम्ही काय केलं? ती म्हणते, अगं त्या मास्तरणीने आज शाळा घेतली, उद्या घराचा पण ताबा घेईल आणि तुला कळत कसं नाही, ते आपल्या डोक्यावर मिरे वाटील.
अहो आम्हाच नाही बोलवायचं ना, आम्ही आलो असतो. चारुहास म्हणतो, तुझ्याशी बोलायचं होतं. ती ती बोला की. तो आता दुर्गीकडे बघतो. भुई म्हणते, दुर्गे जा आणि लग्नाची तयारी लाग. ती आता निघून जाते. चारुहास म्हणतो, लग्नाची तयारी? भुवनेश्वरी आनंदात म्हणते, होय, आता सुनबाई घरला येतील आणि आमची अजून काय बी तयारी नाही. डेकोरेशन करायचे, केटर्स बघायचे. चारुहास म्हणतो, ऐक ना भुवनेश्वरी, मला असं वाटतं आपण लग्न कोर्ट मॅरेज करावं. ती म्हणती, का का कोर्ट मॅरेज? अहो आम्हाला मोठ्या लग्नाची लय हौस आहे. चारुहास म्हणतो, नाही तुझं बरोबर आहे, पण हे काय माझं पहिलं लग्न नाही आणि आपल्याला आपल्या वयाची पण जाणीव ठेवावं लागेल. आणि तुला आठवतंय ना मागच्या लग्नात काय झालं होतं? तसा पाचका पुन्हा झाला तर खूप गोंधळ होणार. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला कोर्ट मॅरेज करायचं ना तसं आम्हाला काय फक्त लग्न करायचं. तुम्ही जे म्हणताल जसं म्हणताल तसंच होणार. फक्त सुनबाई घरला लवकर येऊ द्या. इकडे अक्षरा म्हणते, बाबा भुवनेश्वरी मॅडमने सगळ्या मागण्या पूर्ण केल्या, आता लवकरच मी घरी जाणार, अधिपती आणि माझा संसार सुरू होणार. बाब म्हणतात, मागण्या पूर्ण केल्या ते ठीक आहे, पण घरी जायची गरज काय आहे? ती ती बाबा ते घर माझं आहे, संसार माझा आहे, ती माझी माणसं आहे. बाबा वाद घालायला लागतात, पण विद्या म्हणते, अहो थांबा, बास करा आता, अक्षरा बरोबर बोलते. अहो ती बाळाबद्दल जास्त दिवस नाही लपू शकत, अधिपतींना सांगायला हवं. तेवढ्यात अक्षराला फोन येतो. ती म्हणते, हां बाबा बोला ना. तो म्हणतो, अक्षरा मी जी आता भुवनेश्वरी बघतो ना ती खूप बदलली आहे. तिच्यामध्ये पहिली भुवनेश्वरी दिसतच नाही आहे. हट्टी, स्वतःचं खरं करणारी. ती मला काय म्हणाली माहिती आहे का? तुम्ही जसं म्हणाल तसंच करू. अक्षरा म्हणते, बाबा बदलतात लोकं, त्यांना तुमच्याशी लग्न करायचं ना म्हणून बदलले असतील. तर अक्षरा, पण तू प्ले ग्रुपची मागणी पूर्ण करा. ती म्हणते, हो बाबा, त्याशिवाय मी घरीच नाही येणार. भुवनेश्वरी दिव्याईसमोर असते. तेवढ्यात अक्षराचा फोन येतो. ती म्हणते, हा सुनबाई, अहो आता कधी आता घरला ये, आता तुमच्या मागण्या पण पूर्ण झाल्या, मग का थांबलात? एक काम करतो, आम्ही तुम्हाला गाडी पाठवतो. अहो मी लग्नाची तयारी पण सुरू केली आणि अधिपती पण तुमची वाट बघतायत. मोठ्या मालकासनी रजिस्टर लग्न पाहिजे, ते पण होणार. तुमच्या सगळ्याच मागण्या पूर्ण होत आहेत. अक्षर म्हणते, मॅडम माझ्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी घरी कशी येणार? भुई म्हणते, आता झाल्या की मागण्या पूर्ण? ती म्हणते, नाही मॅडम, माझ्या सगळ्या मागण्या नाही पूर्ण झाल्या.
भुवनेश्वरी शॉक होऊन म्हणते, अहो असं काय बोलताय, तुम्ही जे काही लिहून दिलं ते आम्ही सगळं पूर्ण केलं. ते म्हणते, मॅडम अशी माझी मागणी आहे की आपल्या शाळेमध्ये प्ले स्कूल सुरू करावं. भुवनेश्वरी म्हणते, काय ते? अक्षरा म्हणते, तुम्ही मान्य केलं ना, आता तुम्ही कधी सुरू करणार? भुवनेश्वरी म्हणते, हे कधी आम्ही मान्य केलं? ह्याबद्दल तुम्ही काय आमच्याशी बोलला नाही, हे काय मध्येच मागणं सुरू केलं? हे बघा, असलं काय बोलणं आपलं झालं नाही, ही काय मागणी आम्ही पूर्ण करू शकत नाही. आता अक्षराला काय बोलावं हेच कळेना. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.